राहुरी विधानसभा मतदारसंघ हा तब्बल 3 तालुक्यांच्या गावांचा मिळून झालेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील सगळ्यात क्रिटिकल मतदारसंघ म्हणून राहुरीकडे पाहिलं जातं. राहुरी तालुक्यासह नगर आणि पाथर्डी अशा 3 तालुक्यातील गावांमधील मतदार राहुरीचा आमदार ठरवतात. त्यामुळे पूर्वी जनसेवा व विकास मंडळात चालणारे राहुरीचे राजकारण गेल्या काही वर्षांपासून पक्ष व चिन्हांपर्यंत येऊन पोहोचले आहे. विद्यमान आमदार शिवाजी कर्डिले व माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यात या तालुक्यात टशन रंगते. आता आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीतही याच दोन्ही गटांमध्ये तुल्यबळ लढत होण्याची चिन्हे दिसत आहेत. काय सुरू आहे राहुरीत? आमदार कर्डिले राहुरी पंचायत समिती ताब्यात घेतील का? प्राजक्त तनपुरे विधानसभेचा बदला घेतील का? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या वेळी म्हणजे 2017 मध्ये झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत या तालुक्यात 5 जिल्हा परिषद गट व 10 पंचायत समिती गणात निवडणूक झाली होती. त्यावेळी विखे गटाने जिल्हा परिषदेच्या 5 पैकी 3 जागा जिंकल्या होत्या. तनपुरे गटाला फक्त नांदूर व सात्रळ या 2 गटात राष्ट्रवादीचा झेंडा रोवता आला होता. पंचायत समितीच्या 10 जागांमध्ये मात्र राष्ट्रवादीच्या तनपुरे गटाने बाजी मारली होती. 10 पैकी 6 सदस्य तनपुरे गटाने निवडून आणले होते. त्यानंतर गेली 5 वर्षे राहुरी पंचायत समितीची सत्ता ही तनपुरे गटाकडेच राहिली. गेल्यावेळी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या नेतृत्वाखाली भाजपने निवडणूक लढवली होती. यावेळीही त्यांच्याच नेतृत्वाखाली विखे कर्डिले गट निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. यावेळी मात्र ही निवडणूक जरा वेगळी होणार आहे. यावेळी जिल्हा परिषदेचा एक गट व पंचायत समितीचे 2 गट वाढले आहेत. शिवाय गेल्या वेळच्या अनेक गटातील गावे कमी जास्त झाली आहेत. मतदारसंघाची झालेली हीच मोडतोड सर्वांसाठीच डोकेदुखी ठरणार आहे. त्यातच गेल्या वेळी म्हणजे 2022 मध्ये काढलेल्या आरक्षणानंतर बारगाव नांदूर गटाचे जिल्हा परिषद सदस्य धनराज गाडे यांना मतदारसंघच उरलेला नाही. त्यांच्या गटात पूर्वीपासून असलेला ताहराबाद गण हा नव्याने झालेल्या गुहा गटाला जोडल्याने ते गुहा गटातून निवडणूक लढवतील असे बोलले जात आहे. परंतु गुहा गटातील साई संस्थानचे विश्वस्त सुरेश वाबळे, अमोल भनगडे असे मातब्बर असल्याने धनराज गाडे यांना तेथून संधी मिळेल का हे पाहावे लागेल. अगोदर राहुरी तालुक्यात कोणते गट व गण तयार झालेत व तेथे काय आरक्षण लागले ते पाहूयात. राहुरी तालुक्यातील जिल्हा परिषद गट, त्यातील गावे व आरक्षण. सात्रळ गट, गावांची संख्या 17, नागरिकांचा मागास प्रवर्ग. टाकळी मिया, गावांची संख्या 19 व वाड्या 2, सर्वसाधारण महिला. उंबरे, गावांची संख्या 15 व वाड्या 2, नागरिकांचा मागास प्रवर्ग. गुहा, गावांची संख्या 16 व वाड्या 2, सर्वसाधारण. बारागाव नांदूर, गावांची संख्या 14, अनुसूचित जमाती. वांबोरी, गावांची संख्या 9, सर्वसाधारण. आता राहुरीतील गणनिहाय आरक्षण पाहू. कोल्हार खुर्द गण सर्वसाधारण, सात्रळ गण सर्वसाधारण, मांजरी गण सर्वसाधारण, टाकळीमिया गण अनुसूचित जाती महिला, उमरे गण अनुसूचित जाती व्यक्ती, मानोरी गण अनुसूचित जमाती महिला, वांबोरी गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब्राह्मणी गण सर्वसाधारण महिला, गुहा गण सर्वसाधारण महिला, ताहाराबाद गण सर्वसाधारण, बारगाव नांदूर गण नागरिकांचा मागास प्रवर्ग, राहुरी खुर्द गण नागरिकांचा मागास प्रवर्ग. राहुरी पंचायत समितीत पूर्वी 10 गण होते. आता उमरे व मानोरी असे 2 गण पुनर्रचनेनंतर नव्याने अस्तित्वात आले. आता तेथे 12 गण झाले आहेत. त्यात कोल्हार, सात्रळ, मांजरी, गुहा व ताहाराबाद हे गण खुले झाल्याने इच्छुकांच्या अपेक्षा पल्लवित झाल्या आहेत. तर ब्राह्मणी गण सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाल्याने तेथील इच्छुक कारभारी आपल्या कारभारणीसाठी फिल्डिंग लावणार आहेत. जिल्हा परिषदेत मात्र अनेकांचा हिरमोड झाला आहे. बारागाव नांदूर गटाचे विभाजन होऊन तो अनुसूचित जमातीसाठी राखीव झाल्याने तेथील सदस्य धनराज गाडे यांना गुहा गटावर अवलंबून राहावे लागणार आहे. सात्रळ गटात नंदाताई गाडे सदस्य होत्या. तेथे आता त्यांच्या पतीला म्हणजेच भास्कर गाडे यांना संधी असणार आहे. ब्राह्मणी गट पूर्वी अनुसूचित जमातीसाठी राखीव होता. त्यावेळी तेथे महेश सूर्यवंशी सदस्य होते. मात्र आता त्यांचा गट संपुष्टात आल्याने त्यांच्यापुढे पेच निर्माण झाला आहे. वांबोरी गटात शशिकला पाटील सदस्य होत्या. आता तो सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झाल्याने तेथे ॲडव्होकेट पाटील यांना संधी असणार आहे. शिवाय वांबोरी गटातून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, सुरेश बाफना, नानासाहेब जवरे हेही इच्छुकांच्या यादीत सध्या तरी गणले जात आहेत. राहुरी तालुक्यात भाजप, राष्ट्रवादीसह शिवसेना व काँग्रेसचेही थोडेफार वर्चस्व आहे. शिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपाई आठवले गट, वंचित बहुजन आघाडी व MIM हे पक्षही दखलपात्र ठरणार आहेत. येथे पुन्हा पूर्वीप्रमाणेच विखे कर्डिले युती झाली तर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना जास्त ताकद लावावी लागणार आहे. कारण गेल्या विधानसभा निवडणुकीपासून राहुरी तालुक्याची सत्तेची गणिते पुन्हा बदलली आहेत. मतदारसंघ पुनर्रचनेत विखे गटाला फायदा होणार असल्याचे बोलले जात आहे. मित्रांनो, राहुरी पंचायत समितीत बदल होईल का? तनपुरे गट पुन्हा सत्तेत येईल का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.